सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत दापोली येथील पत्तन अभियंता कार्यालयात उपोषणानंतर माहिती घेण्यास गेलेल्या कार्यकर्त्याला याच कार्यालयातून बदली झालेल्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाने मद्यपान केलेल्या अवस्थेत शिवीगाळ करून मारहाण करत कार्यालयात धिंगाणा घातल्याची घटना घडली आहे. दापोली येथील मयूर मोहिते हे माहिती अधिकार कार्यकर्ते 26 जानेवारी रोजी पत्तन विभागातील भ्रष्टाचाराविरोधात दापोली येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्यांनी या कार्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राकेश रमेश जाधव यांची बदली करावी आणि त्यांच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी केली. त्यानुसार अधीक्षक अभियंता यांनी राकेश जाधव यांची रत्नागिरी येथील कार्यालयात तात्पुरती बदली केली. मात्र आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मयूर मोहिते हे पत्तन विभागाच्या कार्यालयात कागदपत्र घेण्यासाठी गेले होते. तेथून ते बाहेर पडत असताना तेथे राकेश जाधव हे आले आणि त्यांनी मोहिते यांना शिवीगाळ केली. कमरेत लात मारून त्यांच्या डोक्यातही मारले. मात्र मोहिते यांच्या डोक्यात हेल्मेट असल्याने ते बचावले. त्यानंतर या कार्यालयात उपस्थित असलेले अभियंता दिनेश पंडित आणि अमोल कांबळे यांनी राकेश जाधव यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही ते आवरत नव्हते. मयूर मोहिते हे तक्रार देण्यास पोलीस ठाण्यात गेल्यावर कार्यालयातून राकेश जाधव निघून गेले. दरम्यान मयूर मोहिते यांनी राकेश जाधव यांच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यात मारहाण करणे, शिवीगाळ केल्याची तक्रार दाखल केली असून जाधव यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास दापोली पोलीस करत आहेत. सोबत राकेश जाधव यांनी मद्यपान करून कार्यालयात घातलेल्या धिंगाण्याचा व्हिडिओ समोर आला आहे.